तू नको हसूस, मी आलं.
पप्पाने हलवलं पाहिजे नाही, तू हल, आपोआप ती हलते.
नको, जड नको देऊ हा.
वाजली का?
वाजली.
आता अशी बस, आता
तिकडे पण वाजा त्या साईडला.
आई अशी पण वाजते.
आता अशी बस.
कशी?
तशी नाही, ती मान भरलेली.
इकडे परत बस. आता ही या पे तोंड दे बघ.
आई दुखते तरी पण.
हा मग थांब ना, आता लगेच बरं वाटेल ना तुला. पहिले तुला
नाहीतर आपण पप्पा आल्यावरती, पप्पा उठले आल्यावरती सुटता ना, मग पप्पा आल्यावरती वाजवतात मला.
लूज ठेव, लूज लूज लूज.
जड आहे, हिचा अंगच जड आहे.
अरे लूज दे ना.
लूज नाही अजून.
आ, नाही, मला दुखते ती.
वाजली?
आता होईल बरोबर.
मग ती भरलेली दुखते.
बदलेली दिसते.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. कसं आहे सगळे? आम्ही मी आणि ताई आलेलो भडवळला इथे फॉर्म भरायला. तो आता निघालाय ना मुख्यमंत्री मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज, तो फॉर्म बस भरायला आलेला, भरलाय फॉर्म. आता निघतो घरी, घरी झालाच निघते आता. ताईने वाल दिलाय सोबत आईने. थांब, मी फॉर्मच आणायला आले. फॉर्म वगैरे भरून झालेला आणि मग मी घरी आले. जेवण करायचं होतं, जेवण बनवून गेलेली होती. नाश्ता फक्त यांचा झालेला होता आणि झाडू वगैरे मारून लगेच निघायला गेलेली होती. आता वाजलेत किती, सव्वा एक, सव्वा एक दीड काहीतरी झालेला आहे आणि आज जेवण व्हायचं आहे. तर खिचडी भात घातलेला आहे. मुगाचं भिज मूग भिजत ठेवून गेलेली होती, तर मुगाची भाजी करते पटकन, कारण प्रगतीचा पेपर चालू आहे, त्याच्या आधी तिला जेवून बसायला लागेल. तो फॉर्म पण भरायचं होतं म्हणून पटकन जाऊन आले. पाऊस पण नाही होता, फक्त येताना थोडासा मिळाला आम्हाला पाऊस, नंतर नाही भेटला. त्यासाठी घाई घाईमध्ये आले पटकन, जेवण व्हायचं ह्यासाठी. आणि आता याला भूक लागली वापस. चलो जेवण करून घेते.
मम्मी.
काढ काढ सीर काढ ना. सीर काढ ना.
माझ्या इथे पाठवलं काय?
फिर काट दिया जाएगा.
हे गुड्डू बॉटल भर आता. हे हे गुड्डूची करामत आहे.
ए बॉटल भर बाकीचं.
हे सेटअप बॉक्सची काच
त्या बॉटल भरून जायचं.
खाली चाललोय.
बॉटल भरून जायचं.
तोडून टाकली. ही पिशवी बघ केवढीशी आणले गुड्डूने काच भरायला. काच भरायला केवढीशी पिशवी आणले.
किट्टूची आत्या दिसते.
एवढी काच फोडल्या सगळ्यांना, काही समजत नाही.
झाडू आणि सुकी दे.
चप्पल घालून.
कसं वाटलं तुला गुड्डू काच फोडून?
गुदगुदी काय केली?
मी गुदगुले केलेच नाहीत.
हो, नाही केली.
त्याच्या आधी स्टेटमेंट काय होतं?
काय नाही दिसत.
प्रूफ आहे प्रगती. काय स्टेटमेंट होतं या त्याच्या अगोदर मी गुदगुल्या करण्याच्या आधी?
कशावर? गुदगुल्या करण्याच्या आधी काय होतं?
आधी काय होतं दीदी?
कटप्पा.
कटप्पा वाला.
हां, काय होतं?
ही बघ काच माझ्या मानेवर छोटूशीच आहे.
काच काय दीदी स्टेटमेंट होतं गुड्डूचं?
हा जो होने वाला गुदगुदी करे
हम्म.
अच्छा, ते वालं.
मान
होतं का नाही प्रगती?
होत होत होत.
मला नाही आठवत.
ही बघ.
मला तर नाही आठवत आहे.
तो तुम्हारा ये स्टेटमेंट था, जो मेरे को गुदगुल्या करेगा उसका मैं मान काटू, गर्दन काट डालूंगा. मग गर्दन काटने की बारी देख रही थी मैं.
राहू दे.
काय मग काय म्हणणं काय तुझं?
काय म्हणणार?
काच फोडली.
मी बोलली नाही.
मग कशी फुटली?
ती तू गुदगुदी केली म्हणून झालं ते.
ॲटोमॅटिक.
जर तू गुदगुदी नसती गेली तर काहीच नसतं झालं.
मी गुदू मग तू अगोदर गर्दन का नहीं बोला होता तो मैं गुदगुल्या नाही कर.
अहो, म्हणून तू एकदा त्या आधी गेलेली, त्यानंतर
चल मी चालली मम्मी.
तू पुन्हा कशाला आलास घरात?
ज्या कुणाला यायचंय ते येऊ शकता.
पुन्हा म्हणजे घरात नको
सुडी जाते खाली, दीदी चालली.
आम्ही खाली जातोय.
नाही काय तर हे खाली नाही जायचं.
जा जा
ए खाली खाली नाही, ए ए
अरे माझ्या गुच्चीला घेऊन जाणार आम्ही खाली.
जा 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 सुडी जा जा जा.
ए खाली नाही, नाही खाली काय ए चांग होईल.
सकाळ मी सकाळी भडवून किती वाजता आली मी? तीन वाजता, अडीच तीन वाजता, नाही अडीच तीन वाजता लवकर आली. पप्पांचा डबा करायला घरी आलेली होती. पप्पा अडीचच्या गाडीला गेले कामाला.
नाही,
हो, पप्पा अडीचच्या गाडीला कामाला गेले. पप्पांना मी सोडलं पण. मी किती वाजता तिथून भडवून आलो? दीड नाही, एक दीड वाजता कधी घरी आली.
बाराला वीस.
जेवण केलं, वरण भात, खिचडी भात आणि मुगाची भाजी, भा जेवण बनवलं. यांना कामावरती सोडलं. त्यानंतर कामावरती सोडलं, घरी आली, जेवली आणि नंतर मग प्रगतीचा पेपर सुरू झालेला म्हणून मी खाली गेलेली होती. स्वीटीला पाठवलेलं ताईंकडे आणि पाच वाजता घरी घरात आलो. त्यानंतर मग का म्हणजे तिथून दुपारी आज अंग टाकायला मिळालं नाही, काही नाही. सकाळी खूप सकाळपासून धावपळ झाली, खूप धाव म्हणजे हे झाले, धावाधाव झाले, त्याच्यामुळे फार थकल्यासारखं एनर्जी आज बॅटरी खूप लो आहे, खूप लो आहे, खूप लो आहे. डोळे वगैरे खूप दुखतात आहेत आणि डोकं वगैरे सगळं दुखायला लागलं आता, खूप लो आहे. असं झालं तर मी कधी झोपते. जेवण वगैरे तर झाले आहेत, भांडी वगैरे घासली, हात जेवायचं बाकी आहे, जेवून घ्यायचं, ताट भरून ठेवलेलं आहे, जेवून घ्यायचं आहे. हां, हात जेवायचं बाकी राहिला. आम्ही तिघी पण जेवलो, भांडी वगैरे झाल्या, झाडू वगैरे मारला. झाडू म्हणजे कसा मारला, ती काच फुटली, फोडली ह्याने, ह्यानेच फोडली, यानेच फोडली.
मी नाही फोडली, मी अजून बोलतो, मी नाही फोडली काही नाही.
माझ्याकडे प्रूफ आहे.
खूप असं काय गुदगुली केली म्हणून ते झालं, नाही तर नाही काहीच नसतं झालं.
व्हिडिओ आहे माझ्याकडे. ती व्हिडिओ सगळ्यांनी बघितली, ती व्हिडिओ सगळ्यांनी बघितली पण असेल. सगळी बघालच, कोणी काच फुटली ते समजेलच.
बघ.
चला आता जरा झोपायचा झोपायची तयारी चालू आहे. दीदी गेले स्वीटीला खाली घेऊन, ती आल्यावरती मग ती बिछाना वगैरे करेल.
बाराला झोपलास.
तू बाराला झोप, नाही तर एक वाजता झोप, तुझी मर्जी, तुझी मर्जी.
चालेल एकला.
पण मी टी व्ही लावून देणार नाही, बाकी तू काही करू शकतोस.
हो. फोन बघेल काय आताच फोन काही बघ.
तुझी हिंमत, तुझी हिंमत अकरा नंतर मला फोन घेऊन दाखव.
बघ. हो हा. I can.
हां, अकरा नंतर तुम्हाला फोन घेऊन दाखव फक्त, म्हणजे बघू ना, बघून I can नाही ना तुझा कसा मी आय कॅनच करून टाकते ना ते बघ फक्त.
I can.
म्हणजे फोन बघ कसा व्हिडिओ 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 अकराच्या नंतर पण. आज फोन काच फुटले, थोड्या वेळाने तुझा फोन फुटल.
राहू दे.
बघायचं आहे. Don't angry मी, समजलं का? आणि मला चॅलेंज देऊ नको.
हो.
Don't angry मी. अभ्यास करायचा होता असं तू मला बोलत होतास, पण अभ्यास करताना काही मला दिसला नाहीस.
करेल ते.
नुसते बोलायच्या बाता आहेत आमच्या गुड्डूच्या.
हो मॅनेज.
हो चलो, उद्या सकाळी भेटू आता. हे काय बोलले? पनीर जिलेबी. पण ही कशाला पनीरची जिलेबी आहे? प्रगती टेस्ट केलीस?
त्या आतमध्ये पनीर असेल.
अरे यार, गुडू धर, अरे धर.
व्हिडिओ काढते ना?
आ
व्हिडिओ काढते.
अ, द्या हो त्याला. अहो द्या, तो उघडा आहे, तो पुढे येणार नाही. वाटतं पनीरची वाटते.
काय माहिती. नाही, खाऊन बघ.
आणि हे काय, हे कसले हो बोलता? ओ हे काय आहे? आय
वेगळंच काहीतरी आहे हे.
गुलाबजामुन.
हे गुलाबजाम आहे, पण हे गुलाबजाम सारखे नाही वाटत ना. छान लागतात ना, मी खाल्लं तर मस्त लागला. एक क्लास, एक नंबर क्लास क्लास. पाण्याच्या थेंबाप्रमाणे. गुडू जिलेबी खाल्ली का? कशी आहे?
मस्त आहे.
आ
मस्त आहे.
काय
मस्त आहे.
मला पनीर आहे कुठे?
पनीरच बनवलेलं आहे.
खोया पनीर आहे का?
सबस्क्राईब कर कैसे?
सफेद भात खाऊ नका मग.
कुठं गुलाबजाम खाल्लास? हा आणला तो
मग खाल्लं नाही.
कसा आहे?
छान आहे.
मस्त आहे ना? हा मस्त आहे, मला आवडला. हे फोन बघ.
गुड्डू बोलतो गोड कमी आहे.
नाही
जास्त गोड आहे बोलतो.
गोड जास्ती आहे बोलतो.
नाही नाही बरोबर आहे, गोड बरोबर आहे.
बरोबर आहे.
अख्खी रात्र कालपासून लाईट नव्हती, सकाळी पण लाईट नव्हती.
अरे ठेवू दे.
किती वाजता आली ग? साडेदहा अकराला ना? दहा साडेदहा अकराला, दहा साडेदहा अकराला काहीतरी आली. रात्री लाईट गेला, रात्री लाईट गेली, तिथून आत्ता आली. मला सकाळी मला टेन्शन आलेलं होतं, हिचा पेपर आहे प्रगतीचा, तर मला टेन्शन आलेलं आता लाईट काही येणार नाही, मला काही खरं वाटत नाही लाईटीचं. पण आली. तर आता अजून पण ये जा ये जा चालू आहे, तर काय करते माहिती नाही लाईटीचं कसं काय ते. टेन्शन तो आलेला मला, का जर लाईट नाही आली तर पेपरचं कसं काय होईल. पण आली. पण ती पण मध्ये मध्ये ये जा ये जा चालू आहे. ते लाईटीला लाईटवाल्यांना सांगितलं, बघ सांगू का फोन करून, तर लाईट घालू नका, आमचा पेपर आहे.
आम्ही पण केलेलं तर तेव्हा लाईट बिल भरून ते नंबर काढलेला, पण ते लोक फोन नाही उचलत. फक्त ते ऑटोमॅटिक ते मशीन असतं ना, ते ते बोलतात फक्त.
हे आपलं नाही, इथं हे आमच्या बिल्डिंगमध्ये आहेत ना ते काका, त्यांना सांगितलं असतं.
हा.
पण आपल्या एकट्यासाठी कसं काय करणार ना. त्यांचं काही काम असेल, समजा झाडं तोडायचे काम असतील किंवा कुठे काल पाऊस गडगडत होता, काल गडगडत होता, कुठे वीज बीज पडली असेल झाडाच्यावरती, लाईटींच्या बिटीच्या खांबांवरती किंवा काय, त्यांचे कामं चालू असेल तर आपल्यासाठी एकटीसाठी करणं म्हणजे त्याच्यामुळे ते काय करू शकत नाही आपण.
हम्म.
बघू, होप लाईट नको जायला. जानू
ये खेच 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 खेच.
खेच खेच खेच, अरे वा, अरे आता काच काल फोडली, आता तू टी व्ही फोडायचा मार्गाला लागलाय.
हा, इथे आहे. चालेल. फोडली नाही मी. आता ते पण नसतं फुटलं.
फोडली नाही म्हणजे काय झाला? म्हणजे मी फोडली याचं म्हणणं आहे, मी फोडली
हो, तुम्हाला गुदगुली येईल त्यामुळे.
त्यामुळे नाही झाले.
हो.
मी ते बोलतच नाही आता. तुला काय बोलत होती काहीतरी, आता तुला बोलत होती ना मी.
काय?
टेस्ट असली का तुझ्या पोटात दुखतो, यावर तुझं म्हणणं काय?
का? यावरती म्हणजे
टेस्टवर टेस्ट आदल्या दिवशी, उद्या टेस्ट असली का तुझ्या आदल्या दिवशी पोटात दुखतो?
का नाही दुखत?
म्हणजे खूप नाही दुख, कसं काय त्याच दिवशी कसं काय दुखेल? त्याच टायमाला कसं काय दुखतं?
म्हणजे पहिल्यांदाच तर दुखतो टेस्टच्या आधी.
आ पहिल्यांदा अगोदर पण टेस्ट होती तेव्हा तुझ्या आदल्या दिवशी आदल्या दिवशी पोटात दुखायला लागलेलं होतं.
पहिल्यांदाच तर दुखतो. टेस्ट नाही, टेस्ट नव्हती. टेस्ट नव्हती.
होती आदल्या दिवशी पोटात दुखायला लागलेलं होतं. होय गुड्डू,
मग हाफ डे नाही आलेलो तेव्हा गेलेलो मी स्कूलमध्ये. मी कुठेच का असतो?
ते नाही नाही ते हाफ डेने आलं ते ते तर आहेच. त्याच्यानंतर
कुठे? हो.
त्याच्यानंतर पुन्हा एकदा झालेलं होतं गुड्डू. टेस्टच्या आधी जर पोटात दुखायला लागतं लगेच.
नाही.
हो गुड्डू, तिला लाग
काय पण बरोबर देतो.
हो, टेस्ट असली का तुझ्या आदल्या दिवशी पोटात दुखायला लागतं.
राहू दे, पाय ना.
काय काय मॅटर काय समजत नाही.
I don't agree with it.
Yes yes, मला प्रूफ नाही म्हणून आत्ता प्रूफचा जसं आता तुझी
हो, प्रूफ. अरे प्रूफ तर माझ्याकडे होतं का? मी काच नाही फोडले.
तुझे व्हिडिओ काढून ठेवायला लागेल, तुझी व्हिडिओ काढून ठेवायला लागेल प्रत्येक वेळेला.
तुझ्याकडे काय प्रूफ आहे? हा, का काढ काढ.
कारण खरंच आज तर तुझ्या पोटात दुखतंय, उद्या टेस्ट आहे तीन ना,
नाही, आधी
तीन टेस्ट आहे, तर आज तुझ्या पोटात दुखतंय.
तीन. हा, दोन तर झाले, एक तर राहिलंय.
नेक्स्ट टेस्ट असेल तेव्हा बघू आता पोटात दुखतंय का. अभ्यासाचं
नेक्स्ट टेस्ट आहे फ्रायडेला I guess.
पोटात टेस्टच्या अभ्यासाच्यामुळे होतं, अभ्यास करतो त्याच्यामुळे दुखतं का कशामुळे दुखतं माहिती नाही.
हो, राहू दे.
ते वहिनीची बांगडी आहे, वहिनीला ला द्यायची आहेत, आपल्या बांगड्या नाही आहेत त्या. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्यावर समजेल कोणी तुम्हाला काच फोडले ती,
हो,
कोणी काच फोडले ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ह्या गुड्डूने फोडले का मी फोडले?
बघ बघ.